नमस्कार, मी दीपक पवार आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी maharashtra news. आपण विधानसभेच्या अनुषंगाने विविध गावांमध्ये जाऊन जनतेचा कौल जाणून घेत आहोत. त्या अनुषंगाने आपण आलेलो आहोत सुरगाणा या गावात, दुमी सुरगाणा तालुक्यातील दुमी या गावात आलेलो आहोत. आपण जाणून घेऊ येथील जनतेचा कौल की आपल्या मनातील आमदार कोण. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार. विनायक भरसट.
काय करता काका आपण?
शेती करतो, शेती.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
नितीन पवार झाले पाहिजेत.
का हो?
इथे त्यांनी भरपूर कामं दिलेत ना. एक कोटी पंचावन्न लाखाचं काम दिलं इथं, अकरा कोटी एवढं काम दिलं. आणि आपले केटीवेर बंधारे गावात रस्ता दिला आणि अजून पुढे करतील, त्यांच्यात धमक करण्याची आहे. त्याच्यामुळे नितीन पवार पाहिजे, घड्याळाला मतदान होईल.
तर कोणकोणते कामं केले सांगता येतील का तुम्हाला?
गाव अंतर्गत रस्ता बनवला, केटीवेर बंधारे इथं नदीला बनवले आणि पुढे आता स्मशानभूमी बनवायची आहे, अजून हा रस्ता पुढे बनवायचा आहे, ते आश्वासन दिलं आहे. त्याच्यामुळे नितीन पवार चालते.
काका, जे पी गावित साहेब देखील इथे उमेदवारी करत आहे, त्यांनी देखील चाळीस वर्ष येथे प्रतिनिधित्व केलं, ते नाही करू शकत का कामं?
नाही, त्यांचंसुद्धा काम नाही, त्यांचंसुद्धा काम चांगलं आहे, पण त्यांना जे मोठे काम आहेत, बंधारे किंवा रस्ते काही, हे त्यांना होऊ शकले नाही. त्याच्यामुळं जनतेचा कौल नितीन पवारांकडे आहे,
काका, आता तुमचं मत कोणाला?
नितीन पवारांना.
नक्कीच बघूया, बाबा आहे बसलेले. बाबा नमस्कार, काय नाव आपलं बाबा?
नमस्कार. जेवला गोपाळ चौधरी.
काय काम करता बाबा?
शेती.
शेती. काय वाटतं तुम्हाला कोण कोण झालं पाहिजे आमदार?
नितीन पवार.
का बरं हो काका?
आम्हाला पटला म्हणून.
पटलं म्हणजे त्यांनी कामं केले का?
कामं केले, कामं केले म्हणून.
काय विकास कामं सांगता येतील बाबा?
ते नाही मला सांगता येत, ते त्यांनी सांगले ते.
बाबा तुमचं वय काय आहे?
ते नाही सांगता येणार पण.
नक्कीच आपण येथे दादा उभे आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आहे दादा तुझं?
योगेश योगेश भरसट. शेती करतोय मी.
शेती करता?
हो, शेती करतोय मी. आणि
दादा, काय वाटतं आमदारकीच्या निवडणुकी संदर्भात काय सांगाल?
आमदारकीच्या निवडणुकीसंदर्भात इथं नितीन भाऊंनी भरपूर कामं केले आहेत आणि इथला भरपूर प्रमाणात विकास झालेला आहे आणि पुढे पण होईल. ह्या अनुषंगाने आम्ही नितीन भाऊंच्या पाठीसंग मागे आहेत आणि आम्ही नितीन भाऊंना आमदार बघू पुढच्या टायमाला. एवढं.
दादा, काय काय विकास कामं झाली?
इथं गावांतर्गत रस्ता झाले, केटीवर बंधारे झाले, आणखी इथं रस्त्याचं पुढचं काम होणार आहे आणि बरेचसे अजून कामं झाले आहेत. तालुक्यात भरपूरच कामं आहेत, पण आमच्या गावात सुद्धा भरपूर कामं झाले आहेत.
नक्कीच दादा. दादा, काय नाव होतं आपलं?
जयराम सुगर डंबाळे.
काय वाटतं दादा, तुमच्या मनातील आमदार कोण?
आपण नितीन भाऊच पाहिजे ना.
जे पी गावित का नको?
कामच नाही दिसले तर मग का नको काम आम्हाला दिसले नाही. नितीन भाऊने जेवढं होता लॉकडाऊनचा कारभार होता तिथं त्यांना अडीच वर्ष टाळलेला होता, तरी पण त्यांनी अडीच वर्षामध्ये काही का नाही होणार सुरगाण्याचा थोडासा विकास बरोबर केलेला आहे.
आपल्या गावाची लोकसंख्या किती दादा?
अशी साडेचारशे पाचशे असतील.
ग्रामपंचायत कोणती आहे काका?
औरंबा औरंबा आम्हाला एक माणूस कामाचा माणूस.
ग्रामपंचायतीचे कामं झाले का तुमचे?
कामं नाही झाले आता. हे बा काय दोन वर्ष आता चालू आहेत, आता करतील त्यांच्या मनाला बुद्धीला वाटेल तसे. माझाही पोरगा एक सदस्य म्हणून मी तहसीलमधून निवडून आणलेला होता त्यांच्या पक्षातर्फे, पण मला नाही ते आवडलं म्हणून मी आपला नितीन भाऊसारखा माणूस कोणीच नाही, बस जास्त नाही बोला.
आता पुढे अ, जो आमदार निवडून येईल त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
ते आता आम्ही ठरवू, आम्हाला कामाचीच अपेक्षा आहे, तुम्हाला कामाचं आहे, बाकी काय नाही.
कोणता माणूस?
नितीन भाऊ पवार.
तुमचं मत कोणाला?
नितीन भाऊ पवार.
नक्कीच. अ, इथे तरुण वर्ग आहेत, अ, ते दादाशी आपण संपर्क साधू. दादा, काय नाव आपलं?
राहुल भरसट.
काय शिक्षण झालं?
माझं एस वाय झालं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट नाही केलं आहे.
कुठे कुठे शिक्षण करतो?
सुरगाण्यालाच होतो. आता श- म्हणजे कॉलेज सोडून जवळपास तीन चार वर्ष झाले. घरीच आहे, शेती करतो आता.
का सोडलं शिक्षण?
कारणास्तव म्हणजे शेती आपल्याला पुढं जाण्यासाठी काय आपल्या इथे नाही चांगलं कॉलेज आहे, म्हणजे आहे कॉलेज त्याचा काही नाही त्याच्या सांगता येणार, पण मग आपल्याकडे तेवढी संपत्ती नाही बा, पुढं कॉलेज पुढं प्रशिक्षण घेण्यासाठी एवढे पैसे नाही आहेत आपल्याकडे बा, त्याच्या हिशोबाने मागत राहिलो बा, गरिबी असल्यामुळे.
दादा, आता विधानसभा निवडणूक चालू आहे, तर अ, काय सांगशील, आपल्या मनातील आमदार कोण?
आता मनातील सांगायला गेलं तर गावात आता तरुण वर्ग आहे का समजदार शिकेल सवरेल मुलगा आहे मी, ज्यांनी विकास केला, ज्याच्या डोळ्याला देखील विकास दिसू राहिला आहे त्यालाच मतदान देणार, नितीन पवारांनाच देणार.
कोणी केला विकास?
नितीन पवारांनी केलं आहे. अकरा कोटी छप्पन्न लाखाचं जे आहे ना ते दुमी गावात विकास आहे.
तुला सांगू शकशील का कोणते कोणते कामं झाले गावात?
हां, सांगतो ना. सर्वप्रथम तर जल जीवन मिशन अंतर्गत जी पाण्याची टाकी केली, पाणी ग्रामपंचायतला आणलं समजा, ती सुद्धा महायुतीच्या सरकारमध्ये झाले ना, नितीन पवार होते त्यावेळेस आमदार. त्याच्यानंतर बहुतेक केटी झाले, केटी बंधारे झाले, गावाअंतर्गत रस्ता झाला. त्याच्यानंतर आमच्या तिथं हायमस्ट बसले, सभामंडप आले भरपूर, बहुतेक सभागृह इतर इतर असे अनेक कामं नितीन भाऊनी केले. छोटे छोटे किरकोळ कारकोळ कामं, पण गावातली जी गरज आहे ती गावातली म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के तर कामं गावात केले आहेत नितीन भाऊनी.
मग तुझ्या मनातील आमदार कोण?
<laughs> नितीन भाऊच आहे.
नितीन भाऊ. नक्कीच या ठिकाणी बघू शकतो अ, येथील सर्व आदिवासी बांधव यांच्याशी संपर्क केला, सर्वांचे मत एकच आहे की अ, नितीन भाऊ हे आमदार म्हणून पाहिजे. येथे एक महिला बसलेली आहे, आपण त्यांचे. ताई, काय नाव आहे तुमचं?
यमुना एकनाथ भरसट.
काय करता ताई?
शेती.
शेती.
हां
ताई, विधानसभा निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
हां.
काय वाटतं तुम्हाला, कोणता आमदार झाला पाहिजे?
आम्हाला नितीन दादा झाल्या पाहिजे.
का हो, का नितीन दादा?
पैसे टाकत होतो आमचे थोडे थोडे कामं, आजेरी काय पडला तर लगेच दवाखान्यात जाणार.
पैसे टाकतो म्हणजे कोणते पैसे?
मग हे लाडक्या बहिण्यांचं.
लाडकी बहीण योजनेचे
दुसरे आमदार मग भेटले, मग पहिलं भेटले, म्हातारी सुधरवली, मागचं म्हातारी टिकली नाही, मग मागचं दहाव्याला लावले आम्ही.
भेटले का तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे? अच्छा ताई, मग तुमच्या मनातील आमदार कोण?
नितीन दादा.
कामं झाले?
हां, विकास कामं झाले ना.
विकास कामं झाले?
पोळ्यापासून आम्हाला पैसे सुद्धा राहत नाही, पंधराशे रुपये महिन्याला पडत आहे.
हो, नक्कीच. तुमची कामं होतात या पैशात?
होते पण मग थोडेफार होते ना. आता आम्हाला ग- समजायचा वांगी लावली त्या गेली, मग थोडंफार पडलं ते लगेच औषधा काही आणायला खर्च करवा.
पुढील काय अपेक्षा आहे तुमच्या आमदारांकडून? जे विद्यमान आमदार निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्ही?
विकास कामाचं केल्या पाहिजे ते.
नक्कीच. अ, येथे एक अ, काका आहेत, त्यांच्याशी संपर्क करू. काका नमस्कार.
नमस्कार.
काय करता काका?
मी शेती करतोय. शेती करतोय.
काय पिकवता शेतीत?
शेती आमच्याकडं ह्या आदिवासी अतिदुर्गम भाग असल्यामुळं ह्या भागामध्ये पाऊस जास्त पडतो आहे. त्याच्यामुळं मुख्यतः आमच्याकडे भात क्षेत्र जास्त, नागली, वरई, उडीद, कुळीद अशी पिकं आम्ही ह्या ठिकाणी घेतो आहे. थोडेफार प्रमाणात ज्यांना पाण्याची सोय आहे ते लोकं काय करतात, भाजीपाला करतात, वांगे करतात, बटा वांगे करतात, आपले घेवडा करतात, दुसरी गोष्ट वाल करतात आणि मुख्यतः आपले म्हणजे असे हर प्रकारचे पिकं थोडेफार प्रमाणात करतात ते, कारण डो डोंगर उताराचा भाग असल्यामुळं जी निसर्गावर अवलंबून असलेली शेती ते पद्धतीने ते शेती करतात.
काका, अ, निवडणूक चालू आहे विधानसभेची, तर काय सांगाल, काय वातावरण आहे आज तुमच्या दोन्ही गावात?
वातावरणाचं तर असं आहे, आतापर्यंत जवळजवळ पस्तीस वर्षे ह्या ठिकाणी ह्या ग्रामपंचायतीमध्ये आणि इथं सी पी एमची सत्ता आहे, लालबावटीची सत्ता आहे, जे पी गावतांची सत्ता आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जे पी गावतांनी जवळजवळ पस्तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापासून जे काम केलेलं आहे ते काम आतापर्यंत आम्हाला दिसत होते. आणि आतापर्यंत आता नितीन पवार हे सत्तेवर होते, परंतु आम्हाला जे आता आदिवासीच्या कोठ्यामधून धनगरांना आरक्षण द्यायचं अशा पद्धतीची जी चर्चा विधानभवनामध्ये चालू असताना आमचं म्हणणं एकच होतं की वीस पंचवीस ते वीस पंचवीस पंचवीस ते सव्वीस आमदार आदिवासीचे ते विधानभवनामध्ये असताना ह्या ठिकाणी कायदा ही जनता जी मतदान करते ती मतदान करते लोकप्रतिनिधी म्हणून मतदान करते. हा लोकप्रतिनिधी विधानभवनामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपलं नेतृत्व करेल. आपल्या ज्या ठिकाणी कायदे होतात त्या ठिकाणी आपल्या विरोधात कायदे होतात का आपल्या बाजूने कायदे होतात याच्याबद्दल आपल्या बाजूने कायदे झाले पाहिजेत ह्या उद्देशाने मतदान करते. परत
काका, असं कोण म्हणतं, कोण नेतृत्व करू शकतं आणि कोण तुमच्या मनातील कोण आहे, असं कोणता आमदार आहे का तो नेतृत्व करू शकतो?
J P Gavit J P Gavit हा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि लढणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर जास्त भरोसा ठेवतो. कारण हा लढणारा ज्या वेळेस ज्या वेळेस आदिवासीचं आरक्षण आदिवासीच्या कोठ्यातून ह्या धनगरांना द्यायचं हे जेव्हा विधानभवनामध्ये चर्चा झाली तेव्हा लाखोच्या संख्येने आंदोलन करून जिल्ह्यामध्ये नाशिकसारख्या ठिकाणी लाखो लोकांना गोळा करून जागृत करण्याचं काम हे जे पी गावितांनी केलं. त्या ठिकाणी
अजून जे पी गावित साहेबांकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
जे पी गावित साहेबाकडून ही अपेक्षा आहे का आतापर्यंत त्यांनी जे सर्वसामान्य गरीब जनता आहे, हे आदिवासी अतिदुर्गम भागामध्ये राहणारी गरीब जनता आहे, ह्या ठिकाणी भूमिहीन लोक आहेत, भूमिहीन लोकांना फारीस पलाटच्या प्रश्नावरती त्यांनी आंदोलनं केले. तीस पस्तीस वर्षापासून आंदोलनं करत आले आणि आंदोलनाच्या माध्यमातून काही लोकांना फारीस पलाटच्या जमिनी आज ते कसत आहेत.
नक्कीच दादा, अजून काही बांधव आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. तर आपण बघू शकतो येथील काही महिला अ, पाणी भरताय, आपण त्यांच्याशी चर्चा करू.
मी नाही बोलत.
नमस्कार ताई, नाव काय आपलं?
नमस्कार. आरती पांडुरंग पवार.
इकडे बघा. काय करता ताई तुम्ही?
<laughs> काय आहे शेती काम.
काय करता ताई तुम्ही? का निवडणूक सुरू आहे माहिती आहे का ताई तुम्हाला?
<laughs> मी नाही बोलत.
चला तर अ, बाबा नमस्कार.
नको आता मी चालतो.
बाबा नाव सांगा. नक्कीच अ, आपण तुम्ही या गावात होतो आणि बहुसंख्य लोकांशी आपण चर्चा केली. जास्तीत जास्त लोक बोलले की आम्हाला अ, नितीन पवार साहेब हे पाहिजे व तेथील आमदार होऊ शकता. आणि अ, आणि तेथील एक बांधव देखील बोलला की जे पी जे पी गावित साहेब हे आमदार ब आमदार होतील. तर येथील नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पुढील गावाची अपडेट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल काय बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी maharashtra news. मी प्रबंधभूमी maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वैभव बांबर, वैभव पवार व मुख्य संपादक विशाल गोसावीसह प्रबंधभूमी maharashtra news, सुरगाणा, नाशिक.